घे पोत घे माय, सुया घे पोत घे माय. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. बाई सुया घे ग दामण घे, बाई सुया घे ग दामण घे.
दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. बाई सुया घे ग दामण घे, बाई सुया घे ग दामण घे. हो. ए बाई, काय एला तुला, कुठून आलीस तू?
पण झालं तरी काय?
झालं काय? सुरू काय? काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं? तुझ्या घरामध्ये काही चोरी करायला आले की डाका टाकायला आलंय? तुझ्या घरात चोरी करत नाही की डाका टाकत नाही. थोडासा भाकरीचा तुकडा दे की जाते.
ए बाई, हे नगर आहे, नगर, अहमदनगर. इथे भाकरी मिळत नाही. इथे मामाची जिलेबी भेटते, डॉमिनोजचा पिझ्झा भेटतो आणि या काकडीचा वडापावही भेटतो.
बघाय बघ, वडापाव देईन म्हणतोय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन मोठं झालेलं लेकरू त्या दिवसाचा भार सांभाळू शकेल? तुला नाही द्यायचं तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते तू ऐकून घेशील की नाही?
ए बाई, माझ्याकडे तुला खरंच काय नाही ग.
खरंच नाहीये?
आई शपथ, मी खोटं नाही बोलत. खोटं बोलतो माझे डोळे जातील. मेलं बरं का.
बघाय बघ, मेल्यावर डोळे जातील म्हणतोय. मेल्यावर तर साऱ्यांचे डोळे जात आहे, पण मरायच्या आधी दोन डोळे दान केलं तर किमान आंधळाला दुनिया दाखवल्याचं पुण्य नाही का पदरी पडणार तुझ्या?
अगं हो, पण
द्यायला भरपूर आहे, पण द्यायची भावना असावी. अरे, नेत्रदान केले तर आंधळ्याला दुनिया दिसत. एवढं मोठं 70-80 किलोचं बॉडी दिले परमात्मानं. एखाद्या दवाखान्याला दान केलं तर दोन तीन डॉक्टर हे का तयार होणार समाजाची सेवा करायला? या शरीरामध्ये वाहणार रक्तदान केलं तर अपघातामध्ये मरणाऱ्या व्यक्तीचं प्राण नाही का वाचणार? द्यायला भरपूर आहे, पण द्यायची भावना असावी. बर, तुला द्यायचं तर दे, नाही तर देऊ नको. पण मी काय म्हणते ते तू ऐकून घेशील की नाही?
फुकट आहे ना? मग चालेल, मग चालेल.
फुकट असलं तर घेईन म्हणतोय, तरी म्हणतोय ना, इकतचं असेल तर घ्यायना कोणी आणि फुकटचं असेल तर बापले दोन्ही. बर, फुकट तर फुकट का होईना, पण जर तू माझं ऐकून घेतलं ना तर तुला बुरगुंडा
ए बाई, काही पण बोलते आपलं.
असं का रे बघतो तू? बुरगुंडा म्हणजे तुला काय वेगळं वाटलं?
बुरगुंडा म्हणजे लेकरू. मला ऑलरेडी दोन दोन लेकरं आहेत.
अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे लेकरू नाही.
मग?
बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेत बुरगुंडा शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
अच्छा, ज्याला आपण मराठी भाषेत नॉलेज असं म्हणतो ते का?
हा, तुला ज्ञान होईल की चार युग आणि 10 अवतार आमच्या तथ्यामध्ये असतात. तू जाईल पाशी परी तू जागा चुकला अशी आणि हीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथाचं, भारुडाची, वाङ्मयाची निर्मिती केली हो. मला सांग, एखादा ग्रंथ जुना झाला तर त्याची दुसरी प्रत काढता येईल, एखादा भारूड फाटायला लागलं तर झेरॉक्स काढता येईल. पण मला सांग, ज्या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती आम्हाला परमात्माने करून दिली, तर या नरदेहाचं झेरॉक्स मशीन तर झालं का रे भाऊ? म्हणून सांगते, जर तू माझं ऐकून घेतलं ना, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईन भैया, मला बी होय, तुला बी होईन भैया, मला बी होय, असा बुरगुंडा होईन तुला ग, तुला बुरगुंडा होय.
बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल.
हो, अनादी नवल झाले, स्वानंद गुरुकुलाजवळ घेऊन आले, प्रेमाचा कुंकू भाळी लाविला.
बाय बाय बाय, ए बाई, हे अहिल्यानगर आहे, अहिल्यानगर.
काय झाले?
इथे कोणी कुंकू कुंकू लावत नाही.
काय लावत रे मग?
इथल्या बायका टिकली लावतात, टिकली टिकली तर टिकली, नाही तू चिटकवली.
म्हणजे ते कोणी कुंकू बिंकू लावत नाही?
नाही.
फक्त टिकली लावतात.
वय.
म्हणजे कसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग.
वय.
ए, मॅचिंग म्हणतात त्याला, हाय की नाही? मॅचिंगच म्हणतात ना. या वरच्या रंगाचं मॅचिंग कधी पण करते, पण संसारामध्ये खरा आनंद आणि खरं सुख भोगायचं असेल तर नेचर मॅचिंग असायला पाहिजे, असं नाही वाटत तुला?
वय.
नेचर मॅचिंग असेल तर वरच्या रंगाला महत्व आहे. मी म्हणत नाही माझं कुंकू लावू नको, तुझं टिकली लावू नको, पण टिकली लावण्याच्या रूपाने सौभाग्याचं दान किती ठिकाणावर फिरतं आमचं माऊली. सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भीत, बाहेर आलं, आरशा पुढे उभं राहिलं, आरशा पुढे. मी म्हणत नाही माझं कुंकू लावू नको, तुझं टिकली लावू नको, पण कुंकू लावण्या पाठीमागचं शास्त्रीय कारण जाणून घे बघ. बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईन भैया, मला बी होय, तुला बी होईन या मला बी होय असा बुरगुंडा होय तुला ग, तुला बुरगुंडा होय.
बुरगुंडा होई तुला ग, तुला बुरगुंडा होई.
हो. चारवाची काथे पोथडी दशवतार घे परवणी, सोहम शब्द बोले चोखणी, ऐसा माझा शकून ऐकवरी. ही पोथडी आहे ना पोथडी, ही हिचा राग नको मानू.
अच्छा, तरी याचा वास येतोय का?
अरे बाबा, याचा वास नको येऊ देऊ.
का बरं?
कारण याचा वास माणसाला आला, माणसाने याचा नाश करायला सुरुवात केली, म्हणून माणूसच नष्ट व्हायला सुरुवात झाली. ही पोथडी आहे ना पोथडी, तुला वाईट नको वाटू देऊ आणि मला हे काही सोंग नको समजू, कारण हे काही सोंग नाही रे बाबा. ही पोथडी आणि पुतळी या पृथ्वीचे प्रतीक आहे. तुम्ही आम्ही सर्व मानवजात आणि हे जे माझ्या कडेवर बसलेलं आहे ना, हे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरात उद्याच्या वेलीवर फुलणारं त्याचं फूल आहे. प्रत्येकाचं भवितव्य आहे. हे जे रंगीत रंगीत तुकडे दिसत आहे ना, हे अनेक प्रकारचे देश आहे. पूर्वी या पृथ्वीवर मोठे मोठे डोंगर होते, नद्या होत्या, ओढे होते, पशु होते, पक्षी होते, पण माणसाने स्वतःच्या स्वार्थासाठी या पृथ्वीला उजाड करून टाकले. आणि आज पृथ्वीला उजाड केल्यामुळे पर्यावरणाचे प्रदूषण झाले आणि आम्हाला ग्लोबल वॉर्मिंगला सामोरे जावे लागतात. मला सांग, तू जे रात्रंदिवस कष्ट करून जो पैसा कमवतो, जे धन कमवतो, ते कशासाठी कमवतो रे? यासाठीच ना की उद्या माझ्या लेकराला चांगलं सुख मिळालं पाहिजे, राहायला चांगलं घर मिळालं पाहिजे, शुद्ध हवा मिळायला पाहिजे, शुद्ध पाण्याचा घोट मिळायला पाहिजे. पण मला सांग, याला राहायला चांगलं घर आहे, शुद्ध हवा नाही, शुद्ध पाण्याचा घोट नाही, तर वारशामध्ये आपण या लेकरांना प्रदूषण देणार आहोत. म्हणून सांगते, माणसाला जगण्यासाठी काय लागतं? अन्न पाण्याबरोबर शुद्ध हवाही लागते. 24 तास एका माणसाला जगण्यासाठी श्वासोच्छवास लागतो. एका माणसाला एक दिवस जगण्यासाठी 27,000 वेळा श्वासोच्छवास घ्यावा लागतो.
27,000?
हा, आणि ते 27,000 वेळा श्वासोच्छवास घेताना 15 किलो ऑक्सिजन लागते. आणि ते 15 किलो ऑक्सिजन तयार करायला एखादा कारखाना नाही, सात झाडी काम येतात. मला सांग, एका माणसाला सात झाडे लावावं लागतात, मग एका परिवारामध्ये किती माणसे असेल, मग किती झाडे लावावं लागतात? रोज एक झाड लावते, मेल्यावर पाच सहा झाडं सगळी होऊन जात आहे. मग हे पर्यावरणावर अन्याय नाही का? म्हणून सांगते, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला, हसून गुरुकुला पाहुनी. ते ते भाऊ, असं कसं रे व्यक्ती तू? मागापासून सांगते, 10 मिनिटापासून बोलते, काहीतरी ते 10.
ए बाई, माझ्याकडे तुला खरंच पैसे नाही ग.
काहीच नाही म्हणतायला, काहीच नाही तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते तू ऐक माझं.
वय वय.
मी जे सांगितलं त्याच्यावर अंमलबजावणी करशील तरच माणूस म्हणून जगशील, नाहीतर मेल्याशिवाय राहणार नाही. बुरगुंडा होई तुला ग, तुला बुरगुंडा होई.
बुरगुंडा होई तुला ग, तुला बुरगुंडा होई.
तू.